नमस्कार, स्वागत आहे तुमचं ममताज खानदेश किचनमध्ये. गणपती बाप्पाचं आवडता नैवेद्य, आपल्या घराघरात गोड सण मोदक. आज आपण अगदी सोप्या पद्धतीने घरच्या घरी नरम लुसलुशीत मोदक कसे करायचे ते बघणार आहोत. त्यातला गोड नारळ, गुळाचा सुगंध आणि गरमागरम मोदकाचा स्वाद बाप्पालाच नाही तर आपल्या सर्वांना मोहित करून टाकतो. चला तर मग सुरुवात करूया आजच्या खास मोदक रेसिपीची. सर्वात आधी मी इथे 1 किलो आंबेमोहोर तांदूळ घेतला आहे. हा तांदूळ मी स्वच्छ कपड्यात घेऊन हलक्या हाताने पुसून घेत आहे अशा प्रकारे, कारण तांदळावर जर काही पावडर किंवा धूळ असेल तर ते निघून जाईल. आंबेमोहोर तांदूळ सुवासिक असतो म्हणून मी हा तांदूळ घेतला आहे. आपले मोदकही सुवासिक होतील. हवे तर तुम्ही पाण्याने स्वच्छ धुवून सुद्धा घेऊ शकता, पण आज मी फक्त ओलसर रुमालाने पुसून घेत आहे. आता पावसाळा असल्यामुळे तांदूळ पटकन सुकणार नाही म्हणून मला ही पद्धत जास्त योग्य वाटते. याचसोबत मी पाव किलो इंद्रायणी तांदूळ देखील घेतला आहे, तोही मी अगदी असा स्वच्छ पुसून घेत आहे. इंद्रायणी तांदळामध्ये चिकटपणा असतो, त्यामुळे तो तांदूळ घेतला आहे, कारण आपण मोदकाची पारी करतो त्यावेळेस तडा जात नाही आणि लवचिक पीठ तयार होते. आता हे दोन्ही तांदूळ अगदी व्यवस्थित एकजीव होईपर्यंत मिक्स करून घ्यायचे. यानंतर हे मिश्रण आपण गिरणीत देऊन छान बारीक दळून आणायचे. ताजं तळलेलं हे तांदळाचं पीठ जितकं बारीक असेल तितके मोदकाचं कवच मऊ, नरम आणि छान लुसलुशीत तयार होते. तर मी हे तांदूळ गिरणीतून अगदी बारीक दळून आणले आहेत. तुम्ही बघू शकता पीठ खूपच हलकं, गुळगुळीत आणि मऊसर झालं आहे. याच ताज्या पिठामुळे आपले मोदक अगदी सुंदर आणि नरम तयार होतात. आता या तयार पिठातून आपण एक वाटी घेऊन हे पीठ मी मैद्याच्या गाळणीने गाळून घेते. यामुळे पिठात जर काही जाडसर कण किंवा धान्याचे तुकडे आले असतील तर ते गाळणीत शिल्लक राहतील आणि आपल्याला अगदी बारीक हलकसर पीठ मिळेल. यामुळे मोदकाचं कवच अधिक मऊसर आणि गुळगुळीत तयार होतात. आता आपण जे पीठ मोजण्यासाठी वाटी वापरली त्याच वाटीने अर्धी वाटी पाणी आणि अर्धी वाटी दूध घेतले आहे. हे मिश्रण मी गॅसवर एका पातेल्यात टाकून गरम करायला ठेवते. याला छान उकळी येऊ द्यायची. आता उकळी आल्यावर त्यामध्ये 1 चमचा तूप आणि चवीनुसार मीठ घालून नीट हलवून घेतला आहे. या पाण्यातल्या दुधा तुपामुळे उकड घेताना पिठाला छान मऊसर टेक्स्चर येतं. येथे मी पाणी आणि दूध दोन्ही वापरले आहे.
पण तुम्ही हवे तर फक्त पाणी किंवा फक्त दूध असं काही एकही वापरू शकता. फक्त दुधामुळे मोदकाला थोडा जास्त मऊसरपणा येतो आणि फक्त पाण्याने केले तर मोदक हलके व पटकन होतात. आता आपल्याला उकळत्या पाणी दुधाच्या मिश्रणात गाळलेले तांदळाचं पीठ आपण थोडं थोडं करून घालतो. घालताना चमच्याने सतत ढवळत राहणं खूप महत्त्वाचं आहे, म्हणजे पिठात गुठळ्या तयार होणार नाही. सगळं पीठ व्यवस्थित घातलं की गॅस बंद करून झाकण ठेवायचं आणि साधारण 10 मिनिटं दम द्यायचा. यामुळे पिठाला छान उकड बसते आणि पुढे कवच मळताना ते नरम, गुळगुळीत आणि सुंदर तयार होते. आता मोदकासाठी गोडसर सारण तयार करून घेऊया. सर्वप्रथम मी एक वाटी भरून ओल्या खोबऱ्याचे काप घेतले. मी खोबऱ्याचा जो काळा भाग आहे तो काढून घेतला आहे. तुम्हाला काढायचा असेल तर काढा, नाही काढला तरी चवीला काही फरक पडत नाही. आता हे काप मिक्सरच्या भांड्यात घेऊन बारीक वाटून घेते, जसे आपण खिसणीवर खिसतो तसेच. तर बघा किती छान ओल्या नारळाचा चव तयार झालेला आहे. आता कढईत 2 चमचे तूप गरम करून त्यात 1 चमचा खसखस घालून हलकं परतवून घेत आहे. खसखस घातली की सारणाला छान पौष्टिकपणा आणि नटी फ्लेवर मिळतो. आता त्यात लगेचच हा ओल्या नारळाचा चव टाकून छान परतवून घ्यायचं. नारळ जास्त वेळ परतलं तर त्याचा रंग बदलतो आणि चव कडसर होते, त्यामुळे फक्त हलकं परतायचं. खोबरं परतलं की त्यामध्ये अर्धी वाटी गूळ घालून मध्यम आचेवर शिजवायला ठेवायचं. गूळ घालताना आच मध्यम ठेवा, जास्त आचेवर ठेवलं तर गूळ पटकन घट्ट होऊन सारण कठीण होते आणि तळाला चिटकू शकते. मध्ये मध्ये नीट हलवत राहायचं, म्हणजे गूळ व्यवस्थित वितळून खोबरं त्यात एकजीव होतं. जर गूळ पातळ वाटत असेल तर थोडा वेळ अजून शिजवा, पण खूप घट्ट झालं तर थोडंसं दूध घालून सारण पुन्हा मऊसर करता येतं. गूळ आणि खोबरं शिजायला लागलं की त्यातून अगदी अप्रतिम मोहक सुगंध यायला लागतो. आता शेवटी विलायची आणि जायफळ पावडर घालून सारण थंड होण्यासाठी ठेवायचं. सारण नेहमी पूर्ण थंड झाल्यावरच मोदकात भरायचं, नाहीतर मोदक फाटण्याची शक्यता असते. आता आपण मोदकाची उकड बघून घेऊ. 10 मिनिटं झाली आहे, त्यामुळे उकड छान वाफवली गेली आहे. उकड जितकी वाफवली जाईल तितकी मोदकाचं कवच गुळगुळीत होतं. आपण ती उकड एका ताटामध्ये काढून घेऊ. अजून गरम आहे म्हणून मी ग्लासाने मळायला सुरुवात करते. गरम उकड हाताने मळली तर हात भाजू शकता, त्यामुळे सुरुवातीला ग्लास किंवा वाटीने मळणं चांगलं. थोडं थंडसर झाल्यावर आपण हाताने मळून घेऊ. हाताने मळल्यावर पीठ खरं तर छान मऊसर होतं. मळताना हातावर हलकंसं तूप किंवा कोमट पाणी लावत आहे तर पीठ चिटकत नाही. आता हे पीठ अगदी मऊ आणि लुसलुशीत झालं पाहिजे इतकं पीठ मळायचं.
जर पीठ मळताना कोरडं वाटत असेल तर कोमट पाणी वापरून परत मळा. जर खूपच चिकट वाटत असेल तर त्यात थोडं तांदळाचं पीठ भुरभुरा. सगळ्यात महत्त्वाचं, मोदकाचं पीठ जितकं मऊसर मळाल तितके मोदक सुंदर दिसतात आणि तोंडात वितळतील तितकेच नरम लागतात. तर बघा, आपलं मोदकांचं पीठ छान असं मळून तयार आहे. तर मी त्यातला छोटासा गोळा घेतला आणि त्याची छोटीशी पारी करून बघते तर पारीला तडा गेलेला नाही आहे, म्हणजे आपलं पीठ छान असं मळून तयार झालेलं आहे. आता आपले मोदकाची उकड एकदम छान मळून झालेली आहे, मऊसर, लुसलुशीत आणि अगदी लवचिक. त्यातून आपण एक लिंबा एवढा गोळा घ्यायचा आहे. हा गोळा दोन्ही हाताने हलक्या हाताने गोल गोल फिरवायचा, म्हणजे अगदी गुळगुळीत पेढा तयार होतो. आता याची पारी तयार करायची आहे, ती पण हातावरच. बघा, मी तुम्हाला दाखवत आहे. त्याला थोडं तांदळाचं पीठ लावून घेत आहे, म्हणजे आपल्या हाताला पारी चिटकणार नाही आणि गोल गोल फिरवायला मदत होईल. मध्ये मध्येही जर पारी चिटकत असेल तर तेच पीठ लावायचं किंवा तूपही लावू शकता. पारी ना फार जाड करायची ना फार बारीक. फार बारीक झाली तर कड्या घालताना फुटण्याची शक्यता असते, म्हणून मध्यम जाडीची गुळगुळीत आणि गोलसर अशी पारी तयार करून घ्यायची आहे. दोन्ही हाताने फिरवत फिरवत छान अशी पारी तयार होते. आता आपली पारी छान तयार झाली आहे. त्या पारीच्या मध्ये आपण थोडंसं सारण ठेवणार आहोत. सारण जास्त भरायचं नाही आणि कमीही नाही, साधारण 1.5 चमचा एवढं अगदी पुरेसं होतं. आता खरी मज्जा सुरू होते मोदकाच्या कळ्या घालायची. बघा, दोन बोटं आणि अंगठ्याने पारीच्या कडेला दाब देऊन पहिली कळी घालायची आणि त्याच प्रकारे पुढची, थोडंसं अंतर ठेवून लगेच मग पुढची, अशा सगळ्या बाजूने एकामागून एक कळ्या तयार करायच्या. मोदकाला जितक्या नाजूक कळ्या पडतील तितका त्याचा आकार सुंदर दिसतो. सगळ्या कळ्या पूर्ण झाल्यावर वरती त्या एकत्र करून वळवून घ्यायच्या आणि मग निमुळतं टोक तयार करायचं. टोक नीट बंद करणं खूप गरजेचं आहे, नाहीतर वाफवताना सारण बाहेर येतं. बघा, आपल्या हातात आता एकदम पारंपरिक अस्सल गणपती बाप्पाच्या पसंतीचा मोदक तयार झालेला आहे. तर असेच आपले सुंदर असे मोदक तयार झाले आहेत. आता त्यांना वाफवून घेणार आहोत. त्यासाठी मी चाळणीला हलकंसं तूप लावून घेतलं, म्हणजे मोदक चिटकणार नाही. तयार केलेले मोदक त्या चाळणीत छान थोड्या थोड्या अंतरावर लावून ठेवायचे, कारण वाफवताना मोदक थोडे फुलतात, म्हणून एकमेकांना चिटकणार नाहीत याची काळजी घ्यायची. आता ही चाळणी उकळत्या पाण्याच्या भांड्यावर ठेवायची, वरून झाकण नीट ठेवायचं आणि साधारण 10 ते 12 मिनिटं मोदक वाफवून घ्यायचे. बस इतक्या वेळात आपले मोदक वाफवून झाले की घरभर सुगंध दरवळता आणि वाटतं की खरंच बाप्पा आपल्या घरी आलेत. आता बघा, वाफवलेले मोदक किती सुंदर दिसत आहेत. मी ते एका प्लेटमध्ये काढून घेतले आहे. त्यावर तूप घालत आहे आणि थोडं केशर सजवलं आहे. हे आपले बाप्पासाठीचे नैवेद्याचे मोदक तयार झाले आहेत. त्यातला एक मोदक मी कापून दाखवते. बघा किती सहज कापला जातो. आतलं सारण अगदी भरपूर रसाळ आणि सुगंधी आहे आणि बाहेरची पारी मऊ बारीक लुसलुशीत दिसते. गणपती बाप्पाला हे अर्पण करताना मनभर समाधान मिळतं. तर आपल्याला पारंपरिक पद्धतीने बनवलेले हे उकडीचे मोदक तुम्हाला ह्या पद्धतीने घरी करून बघा आणि बाप्पाला नैवेद्य दाखवा. Ganpati Bappa Morya. आणि हो, व्हिडिओ आवडला असेल तर Mamta's khandesh kitchen या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करायला विसरू नका. तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये जरूर लिहा. पुन्हा भेटूया अशाच एका छान पारंपरिक रेसिपीसोबत. धन्यवाद.